गावाला आलो आहात आणि गावाला आल्यानंतर सगळ्यात मोह आहे नदीमध्ये पोहण्याचा. यावर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळं भरपूर मुलं आनंद करतायत आणि हे चौदा पंधरा दिवस मस्तपैकी या नदीमध्ये यायचं आणि या नदीमध्ये मस्तपैकी आंघोळ करायची. आजूबाजूला मस्तपैकी शुद्ध पाणी तुम्ही बघत असाल, मच्छीपकडी मासे आहेत, खेकडे आहेत. ही गावची विहीर तिथं आहे, ही गावची विहीर आहे आमची. आणि असा हा गावचा निसर्ग. बघा, गाव म्हटलं की गावाचं जे वेगळंपण आहे, गावाचं जे साधेपण आहे, खूप छान वाटतं. आणि ह्या चौदा पंधरा दिवसामध्ये रोज आंघोळ करायला येणे, शेतामध्ये कामाला जाणे हा नित्यक्रम राहील. गाव पण असावं, गाव गावामध्ये हे नदी ओढे हे शहरातल्या लोकांसाठी खूप मोलाचं आहे. त्याचा आनंद घेण्यासाठी गावामध्ये येणं खूप गरजेचं आहे. गावामध्ये घर असणं गरजेचं आहे. गावामधली माणसं जपणं गरजेचं आहे. चला, मी तर उडी मारतोय, तुम्ही पण देखील गावाला जा आणि अशा निर्मळ नदीचा आनंद घ्या.